श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मंगळवारी उधारी का देऊ नये? तर बघा, मंगळवारी उधारी दिल्यास पैशाचा प्रवाह मंदावतो व कर्ज वाढते. बाप्पाला लाल फूल अर्पण करून पैशाची घट टाळता येऊ शकते. त्यानंतर बघा, मीठ टाकून फरशी का पुसावी? हो, पण मंगळवारी मीठ गंगाजल मिसळून फरशी पुसा. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सुख शांती घरामध्ये वाढते. त्यानंतर पोटाचे विकार कमी करण्यासाठी मंगळवारी गणपतीला संत्रा अर्पण करा व प्रसाद घ्या. त्याचा पचन सुधारते यामुळे आणि आम्लपित्तसुद्धा कमी होते. बघा, तुमची मुलं जर वाईट संगतीत असतील तर मंगळवारी बाप्पांना 5 दुर्वा व लाल फूल अर्पण करून त्यांच्या नावाने ओम गण गणपतेय नमः 21 वेळा जप करा. चुकीचे मित्रसंबंध नक्कीच दूर होतील. नवरा बायकोमध्ये सतत वाद होत असेल, नवरा बायकोचं काहीच ऐकत नसेल तर मंगळवारी गणपती बाप्पांना मोदक अर्पण करून वक्रतुंड महाकाय हा मंत्र म्हणून 21 वेळा त्याचा जप करा. त्यामुळे नवरा बायकोमधील संबंध सुधारतो आणि त्यांची ऐकण्याची प्रवृत्ती देखील वाढते. बघा, नवऱ्याच्या मनात स्थान निर्माण करण्यासाठी बायकोने मंगळवारी लाल चुनरी गणपती बाप्पांना अर्पण करा व ओम श्री महागणपतेय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. त्यामुळे प्रेम, आदर व जिव्हाळा वाढतो. बघा, काही कारणास्तव पती पत्नीमध्ये जर संवाद बंद झाला असेल तर मंगळवारी गणपती बाप्पांना मोदक अर्पण करून ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. यामुळे संवाद पुन्हा सुधारू शकतो आणि गणपती बाप्पांची आपल्यावर कृपा प्राप्त होते. पती पत्नीमध्ये जिव्हाळा कमी झाला असेल तर त्यांनी मंगळवारी गुलाबाचं फूल बाप्पांना अर्पण करावं आणि ओम श्रीम महागणपतेय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करावा. यामुळे नवरा बायकोंमधील प्रेम वाढतं आणि त्यांचं नातं देखील दृढ होतं. बघा, काही घरांमध्ये असं पाहायला मिळतं की पत्नीवर नवऱ्याचा विश्वास नसतो. तर अशा वेळी काय करावं की मंगळवारी गणपतीला पिवळं वस्त्र अर्पण करून ओम सत्याय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करावा. यामुळे त्यांचा आपल्या पत्नीवरील विश्वास वाढतो. जर सासरकडून पतीवर वाईट असर होत असेल, मंगळवारी बाप्पांना 5 दुर्वा व हळद अर्पण करा. नकारात्मक प्रभाव कमी होतो. त्याचबरोबर पती पत्नीचं वारंवार वाद होत असतील तर मंगळवारी बाप्पांच्या समोर तुपाचा दिवा प्रज्वलित करा व वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ या मंत्राचा 11 वेळा जप करा. यामुळे वाद कमी होतात. तसेच बघा, नवऱ्याचा तणाव कमी करण्यासाठी मंगळवारी बाप्पांना मोरपीस अर्पण करा. मनशांती मिळते. यामुळे नातं सुधारतं. नवीन घर घेताना अडथळे येत असतील तर मंगळवारी बाप्पांना 11 दुर्वा व 1 सुपारी अर्पण करा. व्यवहारातील अडथळे दूर होतात. घरामध्ये सणासुदीला वाद होत असतील तर मंगळवारी तुपाचा दिवा बाप्पांना लावा व वक्रतुंड महाकाय हा मंत्र जो आहे तो 11 वेळा म्हणा. यामुळे सौहार्द वाढते. तसेच नोकरी मिळवण्यात उशीर होत असेल तर मंगळवारी बाप्पांना पिवळं फूल व तांब्याचं नाणं अर्पण करा. रोजगाराची संधी प्राप्त होते. व्यवसायात जर सतत तुम्हाला तोटा होत असेल तर मंगळवारी गूळ आणि हरभरा अर्पण करून ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. यामुळे आपला व्यवसायातील नफा वाढतो. घर बदलायचा प्रयत्न करत असाल आणि त्याच्यामध्ये अडथळे येत असतील तर मंगळवारी बाप्पांना नारळ अर्पण करा व त्याचा प्रसाद वाटा. स्थलांतर अगदी सुरळीत होते. घरात पाणी नळाची सतत बिघाड होत असेल तर मंगळवारी बाप्पांना गंगाजल अर्पण करून घरात ते शिंपडा. पाण्याविषयक अडचणी देखील कमी होण्यास मदत होते. बघा, घरामध्ये वास्तुदोष जाणवत असेल तर मंगळवारी गणपती बाप्पांना हळदी कुंकू व अक्षदा अर्पण करा. दोष संपतात. घरात जर अंधार व जडपणा जाणवत असेल तर मंगळवारी तुपाचा दिवा व अगरबत्ती लावा. सकारात्मक ऊर्जा वाढते. जर बघा तुमचे काही कोर्टाचे केस, घराशी संबंधित अडकलेली कामे असतील तर मंगळवारी बाप्पांना लाल फूल अर्पण करून ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. निकाल अनुकूल होतो. घरात जर चोरी किंवा नुकसानाचा धोका असेल तर मंगळवारी बाप्पांना निंबू मिरची अर्पण करा, मग ती दारावर टांगा. याने उपाय आपला जो आहे तो खूप चांगला आहे आणि त्यामुळे देखील आपल्या अडचणी टळतात. पाठीचे विकार कमी करण्यासाठी मंगळवारी गणपती बाप्पांना तिळाच्या तेलाचा दिवा लावा व ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. पाठीचा त्रास कमी होण्यास मदत होते. बघा, आता हे जे काही उपाय आहेत त्यावर आपली किती श्रद्धा आहे, त्यात आपण किती श्रद्धेने करतो याच्यावर अवलंबून आहे. बघा, आपण काही उपाय करतो, काही सेवा करतो, त्याला नशिबाची देखील साथ लागते आणि विज्ञानाची देखील जोड असते. विज्ञान आणि देव याच्यावरतीच अवलंबून ही पूर्ण सृष्टी आहे. त्यामुळे हे काही जे उपाय असतात हे केले तर आपल्याला त्याच्यापासून फायदाच होतो. तर आता बघा, पुढे पण आपण बघूया असेच काही छोटे छोटे उपाय आहेत. मणक्याचे विकार असेल तर बाप्पांना मंगळवारी मोरपीस अर्पण करून प्रार्थना करा आणि मणक्याचा लवचिकता जो आहे तो वाढतो व आपली जी मणक्याची विकाराची त्रास आहे तो कमी होतो. डोकं खूप दुखत असेल तर मंगळवारी बाप्पांना पांढरे फूल अर्पण करून ओम वक्रतुंडाय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा.
जर गुडघे रोज तुमचे दुखत असतील तर मंगळवारी बाप्पांना तिळगुळ अर्पण करा. बघा, तुम्हाला सतत वाताचा त्रास जो आहे तो उद्भवत असेल तर मंगळवारी बाप्पांना लसूण पाकळ्या अर्पण करून नंतर वाहून द्या व वात दोष त्यामुळे शांत होतो. फुफ्फुसाचे विकार होत असल्यास मंगळवारी बाप्पांना तुळशीची माळ अर्पण करा आणि ओम श्री महागणपतये नमः या मंत्राचा 21 वेळा जप करा. श्वसनशक्ती सुधारते. हृदयविकारापासून बचावासाठी गूळ व तिळाचा दिवा लावा. हे रक्ताभिसरण सुधारतं आणि हृदय मजबूत करतं. तसेच बघा, रक्तदाब संतुलित करण्यासाठी बाप्पांना डाळिंब अर्पण करा व डाळिंब रक्तदाब नियंत्रण ठेवतं आणि रक्त शुद्धसुद्धा करतं. त्याचा प्रसाद ग्रहण करा. जखम लवकर बरी होण्यासाठी हळद अक्षदा बाप्पांना अर्पण करा व हळदीचे जंतुनाशक गुण जखमा भरून येण्यास मदत करतात. त्याचबरोबर बघा, अनिद्रा कमी करण्यासाठी बाप्पांना चंदनाचा गंध लावा. चंदन मन शांत करतं आणि झोप सुधारतं. सांधेदुखीसाठी हरभरा व गूळ बाप्पांना अर्पण करा व प्रसादात ते खा. हरभऱ्यातील प्रोटीन व गुळातील खजिने सांधे मजबूत करतात. तसेच बघा, तुम्हाला जर अशक्तपणा जाणवत असेल तर बाप्पांना केळी अर्पण करून तो प्रसाद म्हणून तुम्ही खा. त्वरित तुम्हाला ऊर्जा मिळते व अशक्तपणा कमी होण्यास मदत होते. तुम्हाला जर अम्लपित्त असेल तर संत्र्याचा नैवेद्य बाप्पांना अर्पण करा आणि तो प्रसादात खा. संत्र्याचे अँटीऑक्सिडंट्स जे असतात ते पित्त शांत करतात. तसेच बघा, पोटाचा जडपणा दुधाचा पायास अर्पण करून प्रसादात खा. दूध पचन सुधारतं आणि थकवा कमी करतं. आता त्यानंतर बघा, गव्हाच्या कणसाचा तुम्ही जे नैवेद्य आहे तो बाप्पांना अर्पण करा. गहू शरीराला लोह पुरवतो. त्यानंतर जर सर्दी आणि जुकाम असेल सारखंच जर घरामध्ये तर लसूण बाप्पांना अर्पण करा व तो नंतर तुम्ही सेवन करा. लसूण रोगप्रतिकारशक्ती जो आहे ते वाढवतं. घसा दुखत असेल तर बाप्पांना मध अर्पण करा व प्रसादात थोडा तो घ्या. मध घसा मऊ करतो. त्यानंतर बघा, सतत जर खोकल्याचा त्रास जाणवत असेल तर आल्याचा तुकडा बाप्पांना अर्पण करा व तो उकळून नैवेद्य प्रसाद म्हणून घ्या. आलं कफ कमी करत असतो. त्यानंतर बघा, त्वचाविकार जर होत असतील तर नारळाचं पाणी बाप्पांना अर्पण करा व ते नारळ पाणी प्या. पाणी त्वचेला ताजेतवाने ठेवते. जर स्नायूंचा ताण कमी करण्यासाठी कर्पूर बाप्पांना अर्पण करा व धूप करा. कर्पूर सुगंधाने स्नायू स्थितील होतात. पचनशक्ती सुधारण्यासाठी हिरवी भाजी बाप्पांना नैवेद्य म्हणून अर्पण करावं. हिरव्या भाज्यातील फायबर जे आहे ते पचनशक्ती सुधारतं. तर बघा, अशा प्रकारे घरात जे आपले छोटे छोटे घरगुती उपाय जे असतात ते आपण केले आणि बाप्पांचा आशीर्वाद त्यामुळे प्राप्त केला तर आपल्याला नक्कीच रोग आणि संकट यांपासून जे काही त्रास होतो तो कमी होईल, आपल्या मार्गात येणारे अडथळे देखील दूर होतील. बघा, विज्ञानाच्या बरोबरीनेच अगदी मी म्हणेन आपल्याला देवांच्या आशीर्वादाचा देखील तितकाच फायदा होतो आणि तेवढीच गरज देखील असते. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा उद्या नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Ganpati Bappa मोरया.